yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. My citizen ॲपच्या तक्रारींकडे आयुक्तांचं कटाक्षानं लक्ष.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरातील विविध समस्या सोडवण्यासाठी महापालिकेनं माय सिटीजन हे ॲप तयार केलंय. या माध्यमातून नागरिकांनी समस्येचे फोटो महापालिकेच्या वेबसाईटवर तसंच माय सिटीजन ॲप पोर्टलवर अपलोड करून सविस्तर माहिती दिल्यास त्याची दखल महापालिकेच्या संबंधित विभागाकडून कटाक्षानं घेतली जाते.
आतापर्यंत पंधराशे एक्केचाळीस तक्रारी या माय Solapur ॲपमध्ये दाखल झालेल्या आहेत. त्यापैकी तेराशे साठ तक्रारी या विदिन टाईम रिझॉल्व्ह झालेल्या आहेत.
महापालिकेचे आयुक्त डॉक्टर sachin ombase यांनी देखील माय सिटीजन ॲपवर आलेल्या तक्रारींकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर दंडात्मक कारवाया केल्या आहेत. आपण केलेल्या तक्रारींची त्या संबंधित तक्रारदाराला मोबाईलवरती देखील सविस्तर माहिती येते. त्यामुळे या ॲप तसंच पोर्टलच्या माध्यमातून नागरिकांनी आपल्या भागातील समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवाव्यात, त्या सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार असल्याचं आयुक्त sachin ombase यांनी सांगितलंय. सोलापुरातील सुप्रसिद्ध डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणी सहासष्ट दिवस पोलीस कोठडीत असलेल्या मनीषा माने मुसळेला अखेर आज जामीन मंजूर. Solapur महापालिका Indira Gandhi park stadium Maharashtra cricket असोसिएशनला वर्षासाठी एक लाख रुपये भाड्यानं देणार. देखभाल दुरुस्ती Maharashtra क्रिकेट असोसिएशनच करणार, आयुक्त sachin ombase यांची माहिती.
Maharashtra क्रिकेट असोसिएशन मार्फत आमच्याकडं प्रस्ताव प्राप्त झाला. पूर्ण खर्च मेंटेनन्स करून वर्षाला एक लाख रुपये आम्हाला ते देणार आहेत.
Solapur शहरातील घोंगडी वस्ती येथील दोन गटातील हाणामारीचं प्रकरण ताजं असताना आज विजापूर रोडवर छत्रपती संभाजी महाराज तलावाजवळ दोन गटात झाल्या हाणामारी. उजनीतून सुरू भीमा नदी पात्रात सोडण्यात आलेला तब्बल एकावन्न हजार क्युसेक इतका पाण्याचा प्रवाह. दौंडमधून सव्वीस हजार क्युसेक पाण्याची आवक सुरू. धरणाची पाणी पातळी सत्तर टक्के. Solapur शहरात दिवसभर सोसाट्याचं वारं, अधूनमधून रिमझिम पावसाची हजेरी.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
रविवार आणि सोमवार असा दोन दिवस गजानन महाराजांच्या पालखीचा सोलापुरात असणार मुक्काम. महापालिकेकडून विविध कामं जोमानं सुरू. बायोमेट्रिक हजेरी नसताना देखील Solapur झेडपीच्या आरोग्य खात्यातील कर्मचाऱ्यांचं वेतन काढल्याप्रकरणी आरोग्य विभागाचे उपसंचालक डॉक्टर वाडेकर, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले यांना विचारणार जाब. Solapur जिल्हाधिकारी कार्यालय आणि माहिती कार्यालय यांच्या वतीनं माहिती कार्यालय परिसरात आणीबाणी चित्रप्रदर्शन सुरू. इंदिरा गांधींनी लोकशाही संपवण्याचा प्रयत्न केला. संविधान हत्या दिवस कार्यक्रमात फडणवीस म्हणाले, पन्नास वर्षांपूर्वी पीएम पदाला न्यायालय कक्षेतून काढलं होतं बाहेर. शिक्षकाची वर्गातच गळफास घेऊन आत्महत्या. रवींद्र भारत महाले असं आत्महत्या केलेल्या शिक्षकाचं नाव. जळगावच्या पाचोरा येथील घटना.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
Marathi मुलं क्रेडिट सिस्टीममध्ये मागे राहू नयेत हा आमचा हेतू. मुलांच्या आणि मराठीच्या हिताचा निर्णय घेऊ. हिंदी सक्तीच्या वादावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. आता इयत्ता दहावीसाठी वर्षातून दोन वेळा बोर्डाची परीक्षा होणार. फेब्रुवारी आणि मे महिन्यात होणार परीक्षा. सीबीएसई बोर्डानं घेतला मोठा निर्णय. प्रकाश आंबेडकरांची निवडणूक आयोगाविरोधातील याचिका मुंबई हायकोर्टानं फेटाळली. पोलीस पत्नीचा गणवेश परिधान करून पतीनं अनेकांना गंडवलं. तोतया पोलिसाला नाशिक शहर पोलिसांनी केली अटक. शुभांशु शुक्लाची अंतराळात यशस्वी झेप, भारतासाठी गौरवाचा क्षण.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
भाजपत एकही भ्रष्टाचारी नाही. रामाचे खरे भक्त असाल तर तुमच्या एकाही नेत्याची अजून ईडी चौकशी का झाली नाही हे सांगा, बच्चू कडू यांचं वक्तव्य. शक्तीपीठ महामार्गाला धाराशिवमध्ये शेतकऱ्यांचा कडाडून विरोध. जिल्हाधिकारी कार्यालयात घुसत घोषणाबाजी.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नीलकंठेश्वर पॅनलची बहुमताकडे वाटचाल. कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत केला जल्लोष. पुण्यात महिला पोलीस अधिकाऱ्याचा भाजप पदाधिकाऱ्यांकडून विनयभंग. भाजप पदाधिकाऱ्यावर गुन्हा दाखल. प्रमोद कोंढरे असं भाजप पदाधिकाऱ्याचं नाव. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.